आता ज्या आता विकास कसा बघायचा मला काही कळत नाही. तुम्ही तुमच्याकडे कुठला विकास नसताना ते कुणाचा तरी चष्मा नावाची एक मध्ये ऍड आली होती, अं, काहीतरी चष्मा आहे, तो चष्मा घातला की विकास दिसतो. ऑपरेशन करण्यापेक्षा बहिणीकडनं मला तो एखादा तसा चष्मा जर मिळाला तर बरं पडेल. तुम्हाला माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करायचंय, श्रवण यंत्र द्यायचंय का काय करायचंय, हे बीड जिल्ह्यातली जनता तेवीस तारखेनंतर ठरवेल.
Dhananjay मुंडेंनी असं म्हटलेलं आहे का, बहिणींनी मला चष्मा आणून द्यावा, त्या चष्म्यातून मी विकास पाहिजे, माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करण्याऐवजी.
आता ते तुमच्या कॅमेऱ्याने तुम्ही बघा, हे सगळ्यात मोठं सत्य आहे लोकशाहीमध्ये. तुम्ही हे सगळं बघा. आता हा रस्ता ज्याच्यावरून आपण आलो तो पण नॅशनल हायवे आता झालेला आहे. जर तुम्ही डाव्या बाजूला रस्त्याच्या बघितलं, तेलगावपर्यंत पूर्ण माती काम झालंय, सोलापूरवाडीपर्यंत रेल्वेचं ट्रायल झालंय, अकरा हजार कोटीचे नॅशनल हायवे झाले, बोंडअळीचं अनुदान, सोया म्हणजे खरीपाचं नुकसान भरपाई, या इतक्या गोष्टी झालेल्या आहेत की ते लोकच बोलणार आहेत आणि त्यांचं मतदान बोलणार आहे.